महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी रिक्त होत असलेल्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारी 2024 रोजी निवडणूक होणार असून अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 फेब्रुवारी 2024 आहे. निवडणूक आयोगाने आज महाराष्ट्रासह 16 राज्यातील राज्यसभेवर रिक्त होत असलेल्या एकूण 56 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. दरम्यान निवडणूक आयोगाकडून जाहीर झालेल्या जागांमध्ये महाराष्ट्रातील महायुतीच्या वाट्याला यातील 5 जागा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या 5 जागांपैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहे. अशा भाजपकडून राज्यसभेसाठी 9 उमेदवाराच्या नावाची यादी समोर आली असून ती दिल्लीला पाठवण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातून भाजपकडून राज्यसभेसाठी कुणाला उमेदवारी मिळणार याचा अंतिम निर्णय दिल्लीत होणार आहे. भाजपकडून राज्यसभेसाठी 9 उमेदवाराच्या नावाची यादी पुढीलप्रमाणे: नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अमरीश पटेल, माधव भंडारी, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील, संजय उपाध्याय.